युती सरकारचं करायचं काय? जय भवानी.
शासनानं जे 15% वाढ ST महामंडळामध्ये केलेली आहे, त्याच्या विरोधात नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. जे वाढ झालेली आहे, तो सध्या जो परिवहन मंत्री आहे सरनाईक, या मंत्र्याला माहीत सुद्धा नाही की हे दरवाढ झालेली आहे. असं निष्काळजी मंत्री, या मंत्र्याचा मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र निषेध करतो. त्याला माहीत नाही याचा अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीस हा एकतर्फी कारभार चालवत आहे, या मंत्र्यांना सुद्धा विश्वासात घेत नाही. यामुळं या गोरगरीब जे जनता आहे, जे ST महामंडळानं प्रवास करते, ग्रामीणमधून तालुक्याला येते, तालुक्याहून जिल्ह्याला येते, या गोरगरीब जनतेचा या शासनाला हळहळ कळकळ लागल्याशिवाय राहणार नाही. आणि मी या शासनाला आव्हान करतो की आज जे आंदोलन झालेलं आहे ते आज शिवसेनेच्या वतीने अतिशय शांत आणि संयमी पद्धतीने झालेले आहे. त्यांनी जे वाढवलेली वाढ त्वरित कमी नाही केल्यास यापुढं हे आंदोलन तीव्र राहील, याचं भान या महाराष्ट्र शासनानं ठेवावं.